पिंपळगाव माळवी येथील श्री संत सावता महाराज मंदिरात चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करत दोन गुन्हे उघडकीस आणून सुमारे 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात अहमदनगरच्या एमआयडीसी पोलिसांना यश मिळालंय. 3 डिसेंबर 2023 रोजी श्रीकृष्ण रायकर, राहणार पिंपळगाव माळवी, ahmednagar यांनी फिर्याद दिली होती की 2 डिसेंबर 2023 रोजी रात्री ते 3 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान पिंपळगाव माळवी येथील श्री संत सावता महाराज मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीच्या डोक्यातील मुकुट आणि रुक्मिणीच्या गळ्यातील मणिमंगळ सूत्रातील सोन्याचे 4 मणी असा 6,000 रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यानं त्याच्या आर्थिक फायद्याकरिता चोरून नेलाय. या आशयाच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असतानाच एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांना गोपनीय माहिती मिळाली की हा गुन्हा आरोपी राहुल शिंदे, कुणाल बनसोडे यांनी केला असून ते सध्या वडगाव गुप्ता येथे आहे. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्याचं एक पथक तयार करत वडगाव येथे पाठवलं. पोलीस पथकाने वडगाव गुप्ता येथून संबंधित आरोपीला सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेतला. त्याला नावगाव विचारलं असता राहुल शिंदे आणि कुणाल बनसोडे अशी त्यांनी नावं सांगितले. तसेच आरोपींकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडे एक नटराज देवताची मूर्ती आढळून आली, तर त्यांनी संबंधित गुन्हा केल्याचं कबूल केल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. तर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.